घरी बनवलेले समोसे कोणाकोणाला आवडतात बरं? आमच्या घरी सगळ्यांनाच बाजारापेक्षाही घरी बनवलेले समोसे खूप आवडतात. खूप क्रिस्पी होतात, अजिबात तेलकट होत नाही आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर आपण जो मसाला असतो तो ताजा बनवलेला असतो, तेल चांगला वापरतो, त्यामुळे समोसे पण छान स्वादिष्ट लागतात. समोसा करत असताना त्याचा एक खास मसाला बनवला जातो, त्यामुळेच त्याची चव अगदी बाजारामध्ये मिळतो ना तशीच येते. तर तो मसाला कसा करायचा ते पाहणार आहोत. त्याचसोबत समोसा करत असताना बऱ्याच जणांना वरचं आवरण मऊ पडतं किंवा खूप तेलकट होतो किंवा समोशाला आकार देता येत नाही, असे बरेच प्रॉब्लेम असतात. या व्हिडिओमध्ये आपण अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत. समोसा कसा भरायचा, वरचा आवरण कसा असावा आणि तळण्यासाठी बऱ्याच टिप्स. सर्वप्रथम आपण इथे बटाटा उकळून घेऊ. तर इथे मी 1.5 किलो बटाटा घेतला आहे. हे बटाटे एका मोठ्या कुकरमध्ये घातले आहेत आणि यामध्ये पाणी घातलं आहे. हा कुकर गॅसवर ठेवूया आणि 5 शिट्ट्या काढून घेऊया. तोवर आवरणासाठी जो पीठ लागतो तो पीठ मळून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. एक परात आणि एक चाळण घेतली आहे. हा अर्धा किलो मैदा या चाळणमध्ये घालूया आणि चाळून घेऊया.
हे 20 समोशासाठीचं प्रमाण आहे.
तर इथे मी अर्धा किलो मैदा पूर्ण चाळून घेतला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. एक मोठा चमचा ओवा घेतला आहे. ओवा क्रश करून घालूया. ओवा थोडा जास्त घाला, म्हणजे काय चवीला पण अप्रतिम लागतात आणि पोटाला पण त्रास होत नाही. या पिठामध्ये तेलाचं मोहन घालूया. तर इथे जो आपल्या कॅटलीमध्ये पळी असते त्या पळीनी 4 पळी मी तेल घातलं आहे. तेल गारच घातलं आहे. हे तेल मैद्याला चांगलं चोळून लावायचं आहे. 1 मिनिटभर हे चांगलं चोळून घेतलं आहे. हे पहा, तेल या मैद्याला एकसारखं लावून घेतले आहे आणि व्यवस्थित एकसारखं लागलं गेलं आहे. याची अशी मूठ वळली गेली पाहिजे. मूठ वळून ती तशीच राहिली पाहिजे. याचा अर्थ आपण तेलाचा मोहन अगदी बरोबर घातला आहे. तर यामध्ये नॉर्मल पाणीच घालायचं आहे आणि याला घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला एकदम कडकच मळून घ्यायचं आहे. थोडं जरी सैल पीठ झालं तर समोसे नंतर नरम पडतात. तर इथे मी अर्धा किलो पीठ मळून घेतलं आहे आणि हे मी पीठ 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवूया. तोवर बटाटे बघून घेऊया. तर इथे 4 शिट्या काढून झाल्या आहेत. हे काढून घेऊया आणि सोलून घेऊया.
रेसिपी पूर्ण बघण्यासाठी खाली यूट्यूबची लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपीची पूर्ण माहिती मिळेल.
इथे मी सगळे समोसे बनवून घेतले आहेत. आता हे समोसे तळून घेणार आहे. तयार आहे अजिबात तेलकट न होणारे खुसखुशीत समोसे.